हे बघा, ही आमची बारकी बाग आहे. बारकी तरी 2-3, 3-4 वर्षाची बाग आहे ही, 4 वर्षाची, 4-5 वर्षाची. तर हिला आधी आम्ही मोठ्या बागेसोबत इत्रेल मारलेलं, ही काय सेटिंग झाली नव्हती. मग आता का अशी कळी लागली, काय सेटिंग पण झाले बघा, दाखवते तुम्हाला. होय, सेटिंग पण झाले काय, आणि कळी पण आहे काय, थोडी कळी काय पडते खाली सेटिंगची. ऊन असं ऊन पडलं ना तर मग बागाला एकदम भारी आहे, पण ऊन नाही पडलं का मग सेटिंग होत नाही, परत कळी गळती. चालूच आहे आपलं. पण ह्या बारीन जरा बरे बाग आमची ही, कारण हिला 2 वेळा इत्रेल मारलं पण काय फेलच गेली 2 वेळा. मग आता तिसरी वेळ आहे बघा, तिसरी वेळेत चांगलं आलं आहे, सेटिंग बी झालं आहे, कळी पण आहे भरपूर, महागं पण अजून निघते कळी भरपूर. आणि पाऊस जसा पडेल तशी कळी भरपूर निघते, कारण चारी बाजूची मुळी भिजती ना, त्यामुळं सेटिंग पण चांगलं होतं त्यानं. आम्ही धरले तर आता पावसाच्या दिवसात ही, आम्ही कधीच पावसाच्या दिवसात बाग धरत नाही, कारण सेटिंगला लई ताप देतं, त्यामुळं बाग ह्या महिन्यात कधी धरत नाही आम्ही. पण पहिल्यांदा धरली या, असू द्या म्हणलं, परत तर पाणी नसते आपल्याला. मग परत धरली का सेटिंग भरपूर होतं आहे पण पाणी नाही. आता गेल्या वर्षी आम्ही धरलेली जानेवारीला, तर मग सेटिंग हे भरपूर झालं, चांगली एवढी एवढी अशी फळं झाली, आणि पाणीच नाही परत ना. पाणी पण टँकरनं 40-50 हजाराचं पाणी घातलं, पण काय उपयोग नाही झाला, लय हे झाली. फळांना कसं फळात बाग असल्यावर भरपूर पाणी लागतं, आणि ते विहिरीचं पाणी असल्यावर मग आपण किती बी सोडू शकतो, तसं टँकरचं सोडू शकत नाही. त्यामुळं ती पण त्यावेळेस पण फेल गेली. पण ह्या वर्षी म्हणलं कसं असेल तसं असेल, डबल इत्रेल मारायचं म्हणलं. डबल इत्रेल मारलं तर कळी भरपूर निघली. आता जरा जास्त नर कळी जास्त आहे, पण मागणं निघते मादी कळी पण, त्यामुळे होईल सेटिंग ह्या वेळेस वाटतंय. ती बाग आता ती कल्ली घालवाय अजून तरी महिना 2 महिना आहे घालवायची ती बाग मोठी. त्याला पण एवढं सेटिंग नाही, कारण ती धरली आणि पाऊस आला, पाऊस आला म्हणजे 15 दिवस आला, त्यामुळं सेटिंगच त्याचं बी लय झालं नाही. पण ती मोठी बाग असल्यामुळं कामापुरतं झालं सेटिंग आपलं, ह्याचं काय झालं नाही सेटिंग एवढं. तर असू द्या, जसं असेल तसं तोंड देत राहायचं आपण पण, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. आता बघा पाऊस रात्री भरपूर आम्हाला झाला, इतक्या दिवस नव्हता पाऊस, होता पण आपल्या चिरचिरी होता, पण आता 2 दिवस झालं पडतोय, चांगला मोठा पाऊस पडतोय. ते पण रात्रीचा येतोय, त्यामुळे दिवसाची कामं करायची ती. मळ्यात महत्त्वाचं म्हणजे मळ्यातच आम्हाला पाऊस आला म्हणलं का मग मळ्यात येता येत नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी पाऊस बंद झाला का मग येतं, कारण चिखल लय होतो, मग घसाघस घिसरतं, पडलं कुठं लागलं, हाड मोडलं, काय झालं काय करायचं, म्हणून मळ्यातच येता येत नाही आम्हाला. आणि वाट बी नाही त्यात मळ्यात यायला, एवढं एवढंसं बांधायचं. आणि वड्यात आता तर पाणी आलं आहे वड्यात, पाण्यातनं कसं तरी येत आहे, पण ती पाऊस चालू असल्यावर मग मळ्यातच येता येत नाही, मग घिसरायचं. आणि वैरण वजन हेच तर म्हणलं तर मग न्यायचं येत नाही, काय असेल ते मोकळं बघून फवाराही मारून माघारी चल जाया तर येईल. पण असं पाऊस जे म्हणजे आज सकाळ झाला का ती दिवसभर मळ्यातच येता येत नाही, इकडं फिरकायच येत नाही. मग रात्री पाऊस पडला, मग आता आम्ही फवारा त्या मोठ्या बागाला काल निमाच फवारा मारला, धाडच केलं फवारा मारायचं, पण निम्यात निमा फवारा झाला आणि पाऊस आला. मग ते औषध बी तसंच राहिलं. मग आज आता डबल औषध केलं आणि पूर्ण बाग मारून घेतली होती कली फवारा. आता ह्याला मारायचा आहे, पण आता हे पावसाच्या हिशोबाने नाही, कालच्या गत झालं का वैताग. आणि ह्या बागाचा महत्त्वाचा फवारा आहे, कळीतलं फवारा लय महत्त्वाचं असतात, त्यामुळे ह्याचं नियोजनच करून फवारा मारायला लागते. आणि ह्यांना म्हटलं जरा थांबा, ऊन ही पडू द्या, बघू पावसाचं वातावरण कसं आहे, मग परत ना मारायला फवारा म्हणलं. काय कुठं कालच्यासारखी गडबड केल्यावर तसं असतंय, लय आत्ती घाईन संकटात नाही असं असतं. त्यामुळं नको म्हणलं यांना फवारा मारायला. जरा वेळ म्हणलं मी पण बसते, माझं पाय लय दुखतोय, एक पायच लय दुखतो टाच ही. तर म्हणलं राहू दे म्हणलं, थोड्या वेळ परत ना बघू, थोड्या वेळानं आला तर मारायला 11-12 वाजता. मग ह्यांना थांबा म्हणले, मग थांबले आता. तिकडं बॅलर भरायला गेले होते ते औषध करायला, बॅलर भरायला लागतो, परत लाईट ही गेली म्हणजे परत ना मग कशानं भरायचं, आणि हिरीला पायऱ्या नाही त्या, त्यामुळे भरायचं येत नाही. म्हणून म्हणलं आधी लाईट आहे तर बॅलर भरून घ्या. मग घे गेलेत बॅलर भरून ठेवायला गेलेत, तर म्हणलं मी बसते जरा. तर बघा ही आमची बाग ही अशी आहे बघा, कळी बरे भरपूर आहे, कळीचं काय टेन्शन नाही बघा, कळी लई आहे. आणि कळी असल्यामुळं जरा उत्साह पण वाढतोय, बागेकडं असं यायचा बघायचा बागला. ही कळी नसल्यावर ते आपलं मन ही होऊन जात आहे ना, इतका खर्च करायचा आणि कळी नाही. आम्ही मागच्या वेळेस लई खर्च केला बागेला, मागच्या वेळेस म्हणजे मेमध्ये धरलेली, एप्रिलच्या एंडला धरलेली, पण काही कळी चालली नाही बरोबर त्या ह्याच्यात पाऊस आला, त्यामुळे कळी आली नाही. थोडी आली ती त्यालाच फवार मारत बसलो, पण त्या ती पण काय टिकली नाही, सेटिंगच टिकलं नाही, गळून पडलं सगळं. त्याला खर्च गेला, लाखभर रुपये खर्च झाला त्याला. ते जाऊ दे असू दे म्हणलं, शेतकरी म्हणलं तेवढं राहणारच, आपणच आपला तोटा सहन करायचा आणि हसत राहायचं. तोटा फायदा होतच राहतो शेती करायची म्हणल्यावर. तर आताचे तर सेटिंग नीट व्हावं असं मला वाटतं. आता अजून आपली काय पिकं काढायला नाही ती, पाऊस संपून गेल्यावर आली तर बरंच होतेली, कारण एकतर वाळू घालाय आता मग काही म्हणलं काढायला तर वाळू घालाय जागा नाही त्याला, मकाला परत ना काढायची म्हणलं तर चिखलातनं काढावं लागते, कारण लय चिखलच साठतो, म्हणजे असं पाणीच गुडघ्या एवढं रानात साठतं, त्यामुळे चिखलातनं बाहेर काढायची म्हणल्यावर लय अवघड होतं आहे. मका काय कणसं काय भिजत नाही तेवढी, पण चिखलातनं बाहेर काढायची म्हणल्यावर की आहेच की ही वाटतंय. तेवढा पाऊस उघडल्यावर मग आपली मका येते काढायला, तरी पण काय सांगा पावसाचं त्याच्या मनात आलं पडला म्हणजे काय करायचं.
पावसाचं काय, पाऊस किती बी पडू देवं, पण ऊन पडणं महत्त्वाचं आहे. उन्हाची लय गरज असते पिकांना. पाऊस काय किती बी आला तर काय होत नाही, पण ऊन पडणं गरजेचं आहे. रातभर पाऊस जरी आला तरी दिवसभर ऊन असावं. ऊन असल्यावर मग बागासनी, कुठल्याही पिकाला ऊन असलं तर मग सेटिंग विकिंग होतं आहे व्यवस्थित ही. आणि निपळीच म्हणजे ऊन पडल्यावर जरा हडकतं ना रान, झेल ही लागून राहत नाही ऊन पडल्यावर. पण ते आता पावसाच्या ह्याच्यावर राहते, जाऊ दे तिकडं. आता आमच्या शेवग्याच्या रानात पाणी साठलं आहे, ते अजून जाऊन चार पाडून पाणी खाली लावायचं आहे खालच्या रानात, कारण शेवग्याला पाणी जास्त चालत नाही. आणि एक प्लॉट म्हणजे असं 4 प्लॉट आहेत आमच्या शेवग्याचं, ते एक प्लॉट पूर्ण पाण्यातच आहे आणि तिथला शेवगा चांगला आहे मेन म्हणजे. त्या जिथं पाणी साठतं तिथं शेवगा चांगला आहे. आणि पहिला ह्याच्या आधी पाऊस पडलेला एक, मला वाटतं 10-15 दिवस झालं पडलेला, गौरीच्या आधी पडलेला पाऊस. त्या पावसानं पण थोडंच पाणी साठलेलं, पण त्या जिथं साठलेलं तिथली झाडं पूर्णच गेली, ती काय परत आता आलीच नाही ती. म्हणून आता ह्या वारी म्हणलं, ह्या वारीनं आता झील लागायचंच पाऊस पडते तर दसऱ्यात ही, म्हणून म्हणलं ह्यांना दोन ठिकाणी चार पाडली म्हणजे पाणी साठून राहत नाही, पाणी निपळून जाते मग. म्हणून म्हणलं चार पाडूया चला म्हणलं, पाऊस काय आता नाही येईल तवा येईल. फवाराही मारून झाला ग म्हणलं चार पाडूया तेवढी जाऊन. आणि वैरण पण काढायची गुरासनी, पण आधी चार पाडून येऊया म्हणलं, मग परत ना येता येता वैरण घेऊन तसंच घरी जायचं मग. कारण शेवगा आहे लय, आम्ही कधी केला नाही शेवगा. आमची पिकं पहिले असलीच असते ती, डाळिंब, मका, बाजरी, ज्वारी, गहू, हरभरा आणि कलिंगडं ही लावतो. आता ह्या वर्षी लावायची ती कलिंगडं किंवा खरबूज लावायची ती. आता मका निघल्या, मकाच्या रानातनी लावायचं. तर चला, हे आलं का बघती, आलं वाटतं. चला जाऊया.
होय.
वर चारीतलं पाणी काढूया का इथं मका.
काढू पाणी.
मग येता येता मका नेऊया आहे का नाही?
चला, पाऊस आला शिकडून.
इकडून पाऊस उतरलाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा जरा.